नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, सावंतवाडी या शहरामध्ये इलय मी आणि दक्षिणाभिमुख असं मंदिर असा आपल्या सावंतवाडी शहरामध्ये हनुमंतरायाचा. तर प्रथम दर्शनी आपण इल्यानंतर बघतो तर वरती गणरायाची मूर्ती विराजमान असा आणि या सावंतवाडी शहर या लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध असलेला शहर असा आणि या शहरामध्ये अगदी आमच्या गावापासून अगदी जवळच असलेलं या मंदिर असा. तर मित्रांनो, या मंदिराक मी भेट दिला. आज आप शनिवार असा आणि शनिवारच्या दिवशी मी या मंदिरात दिलेलं आहे. तर हनुमंतरायाचं आपण दर्शन घेऊया मित्रांनो. आणि तळकोकणातली अनेक अशी मंदिरं असतात जी मंदिरं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन येला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनल आणि तळकोकणातली अशी मंदिरं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न करतलो आहे. तर या सावंतवाडी शहरामध्ये इलेलं तर सकाळी सकाळी आणि सकाळी इल्यानंतर हनुमंतरायाचं दर्शन घेतलं आहे. तर तळकोकणात अशी अनेक मंदिरं असतात ती तुमच्यापर्यंत पोहोचवतलं आहे. तर पुढच्या व्हिडिओत भेटूया, चला.